सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात विकास कामांना अभूतपूर्व असा वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. डोंगरी, नागरी आणि आगरी असा संगम असलेल्या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan विशेष प्रयत्नशील आहेत. पालघर विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. केळवा स्टेशन ते केळवा दांडा रस्ता, या रस्त्याची स्थिती अत्यंत खराब झाली होती. या रस्त्याचे रुंदीकरण आणि काँक्रिटीकरण केल्यामुळे नागरिकांचा तसेच इथे येणाऱ्या पर्यटकांचा प्रवास सुकर झाला आहे.
आधी कसं कच्चा रस्ता असायचा ना, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम व्हायचा. त्याच्यानंतर आता जरा चांगला रस्ता केलाय, डांबरी रस्ता केलाय, त्याच्यामुळे थोडंसं चालवाय सायकल चालवायला पण चांगलं होतं.
वाणगाव साखरे रानशेत रस्ता, साखरे घाट येथे विविध ठिकाणी संरक्षक भिंतीचे बांधकाम. साखरे घाटात संरक्षक भिंतीचे काम केल्यामुळे या भागातील वाहतूक अधिक सुरक्षित झाली आहे. इतर जिल्हा मार्ग एकोणतीस ते म्हसाड पेठ रस्त्यावर मोठ्या पुलाचे बांधकाम. या रस्त्यावर पुलाचे बांधकाम केल्यामुळे आता वाहतूक बारमाही सुरळीत राहणार आहे. तसेच स्थानिकांसह शेतकरी, व्यापारी, पर्यटक यांचा प्रवास सुरक्षित आणि जलद होत आहे.
पहिले आम्ही ह्या ब्रिज नसल्यामुळे एक कोल्हापुरी प- पद्धतीच्या बंधाऱ्यावरून जात होतो, परंतु नदीला पाणी जास्त आल्यामुळे बंधारा पाण्याखाली जायचा, तेव्हा आमची मोठी गैरसोय व्हायची. परंतु आता जर ब्रिज झाला असल्या कारणामुळे आम्हाला आता शॉर्टकट जाण्यासाठी बोईसर किंवा नागझरी साईडला ते अ, वेळेची बचत किंवा जाण्या येण्यासाठी एक चांगला रस्ता झाला.
मुरबे येथील समुद्र किनाऱ्यावर पाथवे. या समुद्र किनाऱ्यावर पाथवे तयार केल्यामुळे येथे येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेत वाढ झाली आहे. तसेच रात्री बेरात्री समुद्रातून परतणाऱ्या मच्छीमारांनाही सुरक्षित रस्ता मिळाला आहे.
आपलं स्वयंभू सिद्धेश्वर मंदिर आहे, एक श्रद्धास्थान आहे. तिकडे प्रत्येक सोमवारी बरेच भक्त येत असतात. पूर्वी पाथवे नस नव्हता तेव्हा इकडे यात येताना बरेच जणांना त्रास व्हायचा, चिखल वगैरे होता, रस्ता खराब होता. पण हे पाथवे झाल्यापासून आता जे भक्त येतात त्यांच्यासाठी खूप सोयीस्कर झालेलं आहे. त्यानंतर सकाळी संध्याकाळी बरेच जण आता इकडे या पाथवेमुळे जॉगिंगला येतात. आपलं गाव म्हणजे पर्यटन स्थळामध्ये येतोय, तर हे जे सुशोभीकरण आलंय त्याच्यामुळे इकडे आता येणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढलेली आहे.
चिंचणी वाणगाव आशागड आंबेसरी रस्त्यावर पश्चिम रेल्वे फाटक रेल्वे उड्डाणपुलाचे बांधकाम.
ब्रिज अपने पास नहीं था तब तक इतना प्रॉब्लम था कि यहाँ से लेकर के और फाटक तक जाम लग जाता था. लोगों को आने जाने में बहुत ज्यादा परेशानियां होती थी और लोग परेशान थे. एक गाड़ी नहीं पचास पचास गाड़ियों का नंबर लग जाता था और दुनिया भर का तू तू मैं मैं पुलिस वाले आते थे, पुलिस वाले भी लोगों को साइड साइड करते थे. इतनी परेशानी थी, इतनी परेशानी थी. अभी सब परेशानियां दूर हो गई हैं, अब कोई परेशानी नहीं है.
फार सुस्थितीत आहे हा ब्रिज. आम्हाला फार चांगल्या प्रकारे आता त्याची सेवा मिळत आहे.
झाई बोर्डी रेवस रेड्डी सातर्डे रस्ता येथे रेल्वे उड्डाणपूल आणि पोच मार्गाचे बांधकाम. रेल्वे फाटक असल्यामुळे या परिसरातील नागरिकांना क्रॉसिंग करण्यास अडथळा येत होता. आता उड्डाणपुलांचे बांधकाम केल्यामुळे नागरिकांना रेल्वे क्रॉसिंग सुरक्षित आणि जलद करणे शक्य होत आहे. ग्रामीण भागातील जनतेला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यास महायुती सरकार कायम कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे पालघर मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.